नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nilesh Sada, technical product analyst, Deccan Harvest Solutions Private लिमिटेडमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहोत. आजचा आपला विषय आहे की चिया पिकाचं खताचं व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे. तर बघा, आपल्याकडून जे काही आपली किट घेतली होती, ज्याच्यात 2 किलो चिया सीड आणि 10-10 किलोच्या 2 बॅगा होत्या खताच्या. तर बघा, याच्यामध्ये काय झालं की काही शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या, काही शेतकऱ्यांच्या राहिल्या आहेत, काही शेतकरी करतील. ओके, तर यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत तर त्या शेतकऱ्यांचं उगवण, ज्याला की आपण जर्मिनेशन म्हणतो, ती उगवण जी आहे तर ती तिथं 95 ते 100% उगवण झालेली आहे, तुम्हाला या फोटोमध्ये दिसत आहे. आता उगवण झाल्यानंतर आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, व्हॉट्सअपला त्यांनी मेसेज टाकले, काहींना टेक्स्ट मेसेज करून सांगितलं की सर आता आम्हाला खताचं व्यवस्थापन कसं करायचं आहे. आता बघा, सगळ्यात प्रथम आपलं जे आपलं कंपनीचं टार्गेट आहे ते टार्गेट म्हणजे शेतकऱ्याला प्रति एकरी उत्पादन वाढवणे आणि खर्च कमी करणे. ओके, तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आता खताचं व्यवस्थापन. आता जर आपण रासायनिक खताच्या जर आपण काही किमती बघितल्या, जसं 10-26-26 झालं किंवा 20-20-0 झालं, बाकीच्या अजून काही खतं झालेली आहेत, तर याच्या किमती 100 ते 150 रुपयाने सध्या वाढलेल्या आहेत, म्हणजे 1800-1900 पर्यंत ती बॅग जात आहे. तर काही काही मग आपल्याला काय करायचं की खताचं व्यवस्थापन जे करायचं आहे तर ते कसं करायचं आहे. आता बघा की प्रति एकरी जर तुम्हाला 4 क्विंटल येत असेल तर आपलं टार्गेट राहील तुम्हाला तिथं 5 क्विंटल आलं पाहिजे. त्यावर्षी जे 5 क्विंटल घेत असतील त्यांना 6 क्विंटल पर्यंत एवढं उत्पादन आलं पाहिजे आणि ज्यांना 3 क्विंटल घेत असेल त्यांना 4 क्विंटल एवढं उत्पादन भेटलं पाहिजे. मग हे उत्पादन भेटण्यासाठी आपल्याला काही आपली स्ट्रॅटजी वापरायची आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं की खताचं व्यवस्थापनमध्ये हे रासायनिक खत टाकायचे का, तर नाही, आपल्याला रासायनिक खत टाकायचे नाही. तर आपल्याला काय करायचं, जे काही रासायनिक खत आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्याला रासायनिक खत टाकायचं आहे, ओके, आता 2 आपण गट पाडले, एक रासायनिक खत टाकायचं नाही किंवा एक आहे की जो रासायनिक खत टाकणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला याच्यासोबत जैविक खताचा वापर करायचा आहे. मग हे जैविक खत कोणतं, तर एक मायक्रोरायझा जे 4 किलोची बॅग आहे अरिझोना मायक्रोरायझा म्हणून, आणि दुसरी 5 किलोची आपली एक बॅग आहे ती म्हणजे वज्र, ज्याला PSB जे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू आहेत. तर हे 5 आणि हे 4, तर हे ग्रॅन्युल फॉर्म मध्ये आहे, त्याच्यामुळे हे खत आपल्याला 9 किलो खत जे काही हे राहील तर हे तुम्ही 9 किलो खत घेऊन याच्यामध्ये माती मिक्स करू शकता किंवा कुजलेलं शेणखत मिक्स करून पेरणीनंतर 15 दिवसापर्यंत तुम्ही काय करू शकता, ते शेतात फेकून देऊ शकता. आता हे केल्याच्यानं काय होईल, एक तर तुम्ही रासायनिक खत तिथं वापरला नाही, तो खर्च तुमचा तिथं कमी झालेला असेल, अलग लक्षात. मग हे खत वापरल्याने काय होईल की प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं म्हणजे मुळातच आपल्या जमिनीमध्ये भरपूर सारे अन्न घटक आहेत, पण ह्या अन्न घटक ज्या आहेत तर ह्या अन्न घटक त्या झाडांना, त्या पिकांना लागू होत नाहीयेत. आणि मग जर आपल्याला हे लागू करायचे असतील तर आपल्याला मायक्रोरायझा तिथं वापरायचा आहे. या मायक्रोरायझा काय करेल की जमिनीमधील जे काही 16 मूलभूत जे महत्वाचे मूलद्रव्य आहेत जे पिकांना लागणारच आहेत, आलं लक्षात, तर ते उपलब्ध करून देण्याचं काम हे मायक्रोरायझा करणार आहेत. आणि याच्यात राहतात काय राहणार या मायक्रोरायझामध्ये एक बुरशी. मग ही जे काही मायक्रोरायझा आहे तर ही काय करेल, जमिनीतले जे काही जमिनीत अडकलेले जे काही मूलद्रव्य आहेत तर हे मूलद्रव्य झाडाला उपलब्ध करून देईल. आणि याच्यामुळे काय होईल की आपल्याला जे काही अन्न घटक त्या पिकाला लागणार आहेत ते तुम्हाला तिथं उपलब्ध होतील त्या पिकाला आणि त्याची वाढ जी आहे ते चांगलं होईल. आता दुसरं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुळांची वाढ होण्यासाठी, कारण जर आपण चिया जर सीड बघितलं तर त्याचे उगवण झाल्यानंतर एकदम असं बारीक पीक आहे ते आणि त्याचे रूट जे असतात ज्याला आपण मुळं म्हणतो ते खूप कमकुवत येतं. मग या मुळांना फॉस्फरस भेटणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर फॉस्फरस सध्या रासायनिक खत टाकलं लगेच त्या झाडांना उपलब्ध होणार नाही. तो उपलब्ध करून देण्यासाठी काही जीवाणू लागतात आणि हे जीवाणू आपली जी काही वज्र आहे तर या वज्रमधून तुम्हाला भेटतील. आणि हे विशेष सांगायचं मध्ये ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये येतं, म्हणजे हे तुम्हाला डायरेक्ट खतासारखं असं फेकता येईल. किंवा मग जर तुम्ही रासायनिक खताचा वापर करत असाल तर तुम्ही त्याच्यात मिक्स करून सुद्धा हे फेकू शकता. म्हणजे यानं काय होईल की तुमच्या जमिनीमधील जे काही जीवाणू यांची संख्या वाढेल, यांची संख्या वाढल्यामुळं जे काही जमिनीमध्ये अडकलेले जे काही स्फुरद आहे हे स्फुरद हळूहळू हळूहळू तुमच्या जे काही ते पीक आहे तर या पिकाला हळूहळू हळूहळू त्याच्या पूर्ण पिरियड जो त्याचा कालावधी आहे त्याच्या कालावधीपर्यंत त्याला लागू होईल. म्हणून आमचं असं सजेशन आहे की तुम्हाला जास्त खर्चात रासायनिक खताच्या मध्ये जास्त खर्चात न जाता किंवा मग तुम्ही रासायनिक खत वापरले तरी सुद्धा याच्यामध्ये मायक्रोरायझा आपला ॲरिझोनाचा मायक्रोरायझा आणि PSB जे काही ज्याला की आपण वज्र म्हणतो, आपल्या ॲरिझोनाचं वज्र, हे तुम्ही कंबाईन याचा यूज करून बघा आणि याचे परिणाम सुद्धा बघा. जर तुम्ही एका एकरमध्ये हा प्रयोग करा आणि एका एकरमध्ये करू नका आणि त्याचे परिणाम दोघं जे दोन काही पीक आहेत त्या पिकाचे परिणाम काय आहेत ते तुमच्या डोळ्यानं तुम्हाला दिसतील. आलं लक्षात? म्हणजे आपलं जे काही मिशन्स आहे किंवा जे काही जैविक खतं जे काही ऑलरेडी तुमच्या जमिनीमध्ये खतं आहेत हे जमिनीमधले खतं पिकांना लागू करून देण्यासाठी हे दोन, एक आपलं ॲरिझोनाचा मायक्रोरायझा आणि वज्र, हे दोन तुम्हाला याचा वापर करायचे तर नक्कीच 100% तुम्हाला याचे रिझल्ट भेटतील. आणि तुम्हाला याच्यामध्ये सोबतच जर रासायनिक खत वापरत असाल तर त्याच्यात सुद्धा ते मिक्स करू शकता, पण आमचं सजेशन राहील की तुम्ही याचा वापर करा आणि याचं कंपॅरिझन सुद्धा करा. तर हे कुठं भेटतील तर हे खाली संपर्क दिलेला आहे, तर तुम्ही याच्यासोबत संपर्क करा, हे खतं तुम्हाला भेटून जातील. आणि हे जैविक खतं आहेत त्याच्यामुळं पिकांना काय होत आहे, पिकांना जे काही पर्यावरणपूरक पिकांना. तर आज आपण काय करू, इथं थांबू.